सातवीच्या विद्यार्थिनीचा अपघाती मृत्यू, चांदोरीत संतप्त ग्रामस्थांचा रास्ता रोको. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नागापूर फाटा परिसरात सोमवार दिनांक 30 जून रोजी सकाळच्या सुमारास एका भरधाव डंपरने न्यू इंग्लिश स्कूल चांदोरी येथे सातवीच्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी सिद्धी मंगेश लुंगसे वय 12 हिला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे तिचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताने संपूर्ण चांदोरी परिसर हळहळ व्यक्त केले जात असून या घटनेमुळे संतप्त चांदोरी ग्रामस्थांनी रास्ता रोको केला आहे. या अपघातानंतर समोरून येणाऱ्या दुसऱ्या दुचाकीवरही धडक दिली. या दुचाकीवर असलेल्या पती पत्नीला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहे. डंपर चालकाचा वेग अत्यंत जास्त असल्याचे प्रत्यक्षदर्शी सांगितले आहे. ही घटना घडताच परिसरातील नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत चांदोरी Niphad रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन सुरू केले होते. डंपर चालकावर तात्काळ कठोर कारवाई करा, अशी जोरदार मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली. या आंदोलनामुळे महामार्गावर 2 ते 3 किलोमीटरपर्यंत लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. काही काळासाठी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. यावेळी घटनास्थळी पोलीस देखील झाले असून संतप्त जमावाला समजावून आंदोलकांना शांत केले. मात्र या घटनेमुळे परिसरात तीव्र संतापाची भावना असून प्रशासनाकडून तातडीने कठोर पावलं उचलण्याची मागणी नागरिकांनी.